लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या नवीन मध्ये सर्व महिलांना खुशखबर, सोमवारपासून पैसे वाटप होणार आहे. मोठी घोषणा, सर्वात मोठा निर्णय घेतला. तर या व्हिडिओमध्ये सोमवारपासून तुम्हाला सकाळी सकाळी 8 वाजल्यापासून ते संध्याकाळ 6:30 पर्यंत तुम्हाला पैसे मिळतील तुमच्या खात्यामध्ये. तर तुम्ही ते बघितले नसेल तर बघून घ्या आणि आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचा मोबाईल नंबर तुमच्या खात्याशी लिंक केला नसेल तर करून घ्या. तर लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला हीच माहिती मी तुम्हाला संपूर्ण स्पष्टीकरणासोबत दिलेलं आहे. तर तुम्ही केलेलं नसाल तर करून घ्या आणि 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये सोमवारपासून वाटप केले जाते. तर इतर काही राज्य आहेत, जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहे, डिसेंबर हप्त्याचे पैसे, ते तुम्हाला पाठवण्यात येणार आहे सोमवारपासून. तर 23 डिसेंबर रोजी तुम्ही तुमच्या खात्यामध्ये चेक करा पैसे आले की नाही आणि खालती कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की तुमच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही डिसेंबर हप्त्याचे पैसे. आणि काही महिलांचे हप्त्याचे पैसे जे आतापर्यंत तुम्हाला मिळाले नव्हते ते सुद्धा तुम्हाला मिळाले का, ते सुद्धा तुम्ही खालती कमेंट करून सांगू शकता, जेणेकरून मलाही पण कळता येईल की तुम्हाला पैसे मिळाले की नाही आणि त्यासाठी काही करता येईल तर ते सुद्धा करता येईल. तर धन्यवाद.